भाजप घटक पक्षांचा फक्त वापर करून घेतं असं म्हणत महादेव जानकर यांनी भाजपावर नुकताच जोरदार प्रहार केला होता. पण आता त्याच महादेव जानकर यांनी भाजपाची साथ सोबत करत महायुतीत राहायचं असं ठरवलंय. आता महाविकास आघाडीकडून महादेव जानकर हे माढ्याचे उमेदवार असतील असं बोललं गेलं, पण आता आज महादेव जानकर यांनी आपण महायुतीतच आहोत असं म्हणत महाविकास आघाडीच्या विशेषतः sharad pawar आंच्या मनसुब्यावर जोरदार पाणी फिरवलेलं आहे. पण फडणवीसांनी महादेव जानकर यांना सोबत ठेवून नेमके काय डाव साधलेत त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. सगळ्यात पहिली गोष्ट साधली आहे ती म्हणजे छोट्या घटक पक्षांचाही महायुतीत विशेषतः भाजपमध्ये सन्मान होतो हा मेसेज पास करणे. तर बघा, भाजप हा उपयुक्तवादी पक्ष आहे. एकदा गरज संपली की भाजप त्यांच्या घटक पक्षांना संपवतो असं मत मध्यंतरी भाजपबद्दल तयार झालं होतं. पण आज जानकरांबाबत सकारात्मक टेक घेऊन भाजपने एक प्रकारे बेरजेचं राजकारण केलंय. सोबतच यामुळे अजितदादांच्या राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसह सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटना, आठवलेंच्या आर पी आयलाही यामुळे एक चांगला मेसेज गेलाय. त्यामुळं हे छोटे मोठे पक्ष भाजपबद्दल सकारात्मक राहतील. अर्थात महायुती म्हणून एकत्रित मोठ बांधण्यात फडणवीसांचा आजचा टेक फार महत्त्वाचा ठरू शकतो. नंबर दोन आहे धनगर ध्रुवीकरण. तर बघा, महादेव जानकर हे दोन हजार एकोणीसला महायुतीत होते, पण नंतर त्यांचं महायुतीतल्या नेत्यांशी हळूहळू फाटायला लागलं. अर्थात याच काळात भाजपानं गोपीचंद पडळकर यांना धनगरांचे नेते म्हणून प्रोजेक्ट केलं. पण अर्थात पडळकरांपेक्षा सध्या जानकरांची इमेज धनगर समाजात चांगली आहे. त्यातच मध्यंतरी त्यांनी केलेल्या देशव्यापी दौऱ्यामुळे त्यांचा जनसंपर्क दिसून आलाय. अर्थात महादेव जानकर यांची धनगर समाजातील इमेज, त्यांचा प्रामाणिकपणा या सगळ्यामुळे त्यांच्याबद्दल धनगर बांधवांमध्ये एक सॉफ्ट सहानुभूती आहे. त्यामुळेच जानकरांना सोबत घेतलं तर मराठा प्लस धनगर किंवा मराठा वर्सेस धनगर हे सोशल इंजिनिअरिंग साधता येऊ शकतं असं भाजपाला वाटत असणार. नंबर तीन, माढा आणि बारामतीत भाजपानं पवारांची विकेट काढली आहे. जानकरांना सोबत ठेवून फडणवीसांनी आज दोन मास्टरस्ट्रोक मारलेत. एक म्हणजे त्यांनी माढ्यात धनगर मतांची मोठ महायुतीच्या बाजूने वळवली आहे. दुसरं म्हणजे बारामतीत मराठा प्लस धनगर मतांचं पवारांचं कॅल्क्युलेशन यामुळे बिघडलेलं आहे. कारण माढ्यात जानकरांना तिकीट देऊन बारामतीत त्यांचा फायदा करून घ्यायचा हा पवारांचा प्लॅन होता. पण आता यामुळे या सगळ्याला तडा गेलाय आणि बारामतीत supriya sule यांची सीट धोक्यात आली आहे. अर्थात जानकरांचं तीन चार लाख मतांवर कंट्रोल आहे, त्यामुळं ही मतं भाजपासाठी महत्त्वाची ठरू शकणार आहेत. आता या सगळ्यामुळे महादेव जानकर हा फॅक्टर भाजपासाठी बारामती आणि माढा या दोन लोकसभा मतदारसंघात फार महत्त्वाचा आहे. आता काहींच्या मते भाजप महादेव जानकर यांनाच माढ्यात उमेदवार करू शकतं, पण अर्थात भाजपानं ranjitsinh naik nimbalkar यांना बळ देण्यासाठीच असं पाऊल उचललंय असंही काही ज्येष्ठ राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळे माढ्यात ranjitsinh naik nimbalkar यांना ताकद पुरवल्यामुळे मोहिते पाटील प्लस रामराजे फॅक्टर ही बोथट होऊ शकणार आहे. पण आता जानकर यांना महायुतीत एक जागा मिळणार असून ती जागा नेमकी कोणती हा प्रश्न आहे. अर्थात जानकर माढा की मग थेट रासपची ताकद असणाऱ्या परभणीतून लढतील अशी शंका आहे. अर्थात परभणी ठरलं तर परभणीची जागा राष्ट्रवादीला मिळणार नाही, मग त्या बदल्यात राष्ट्रवादी अजितदादा गटाला कुठली जागा दिली जाणार, माढा की साताऱ्याची, हे पाहणंही इंटरेस्टिंग असणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, महादेव जानकर यांना सोबत ठेवून भाजपानं मास्टरस्ट्रोक मारलाय का? जानकर प्लस रणजितसिंह निंबाळकर आणि जानकर मायनस पवार यांमुळे माढ्यात रणजितसिंह निंबाळकर जिंकतील, तसेच supriya sule बारामतीत हरतील असं म्हणता येईल.
तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथे आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.